कुंभ राशी नशिबात 10 वर्षांनी लिहिलेला महान बदल अखेर साकार होणार, सुवर्णकाळ लवकरच सुरू होणार. नमस्कार मित्रांनो, हा 10 वर्षांनी लिहिलेला महान बदल अखेर साकार होणार, सुवर्णकाळ लवकरच सुरू. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कुंभ राशींचा प्रवास नेहमीच वेगळा राहिला आहे. या राशीच्या लोकांचे जीवन साधे कधीच नसते. त्यात रहस्य, अचानक घडणारे बदल, अनपेक्षित संकटे आणि चमत्कारी घटना नेहमीच गुंफलेले असतात. गेले 10 वर्ष म्हणजे जणू कर्माची परीक्षा, आत्मशुद्धीचा प्रवास आणि जीवनशाळेतील कठोर धडे होते. या काळात अनेकांनी आपल्या जवळच्या व्यक्तीकडून धोका पाहिला, नशिबाने साथ न दिल्यामुळे योजना कोलमडल्या, तर काहींनी पैशाच्या चढउतारामुळे मोठे धक्केही सहन केले. पण ज्योतिषशास्त्र सांगतो, प्रत्येक काळानंतर बदल अपरिहार्य असतो. ब्रह्मांडाचा एक ठरलेला चक्र आहे आणि त्या चक्रात कुंभ राशींच्या लोकांना आता मोठ्या वळणाचा क्षण मिळणार आहे. गेल्या 10 वर्षांनी जणू नशिबाने तुम्हाला थांबवलं, शिकवलं, घडवलं आणि आता त्या सगळ्याचा परिणाम म्हणजे सुवर्णकाळाची सुरुवात होणार आहे. हा बदल फक्त आर्थिक किंवा करिअरशी संबंधित नसेल, तर तो जीवनाच्या सर्वच अंगांना स्पर्श करणारा असेल. नातेसंबंध, सामाजिक स्थान, आध्यात्मिक प्रगती, आत्मविश्वास आणि नशिबाची साथ. हा काळ म्हणजे कुंभ राशींसाठी ब्रह्मदेवाचा वरदहस्त ठरणार आहे. आणि म्हणूनच आपण म्हणतो, 10 वर्षांनी लिहिलेला हा महान बदल अखेर साकार होणार आहे. पीक नशिबाची प्रचंड साथ. आत्तापर्यंत जे काही अडथळे आले ते जणू अंधाराचे ढग होते, पण आता हे ढग बाजूला होऊन भाग्याचा सूर्य तेजाने चमकणार आहे. नशिबाची साथ इतकी प्रबळ असेल की छोटीशी कल्पना, छोटासा प्रयत्न देखील मोठ्या यशात रूपांतरित होईल. अचानक मिळालेली ओळख, अनपेक्षित संधी आणि लांब काळापासून प्रलंबित असलेली कामे एकदम गतीने पूर्ण होतील. 2. आर्थिक उन्नतीचा काळ. कुंभ राशींच्या लोकांनी अनेक वर्ष पैशांच्या कमतरतेचा, अडथळ्यांचा आणि ताणाचा सामना केला. आता मात्र पैसा स्वतःहून त्यांच्या दिशेने ओढला जाणार आहे. मालमत्ता खरेदी विक्रीत फायदा, जुन्या गुंतवणुकीतून मोठा परतावा, वारसा किंवा अचानक मिळणारा धनलाभ या काळात शक्य आहे. हा काळ संपत्ती जमवण्याचा आणि आर्थिक सुरक्षितता निर्माण करण्याचा आहे. 3. परिवारात आनंद व समाधान. काहींना नात्यांमध्ये गैरसमज, तणाव आणि दुरावा अनुभवावा लागेल. पण आता घरात आनंद, समजूतदारपणा आणि प्रेम वाढणार आहे. घरात एखादं शुभकार्य, विवाह, नव्या सदस्याचे आगमन यामुळे वातावरण मंगलमय होईल. घरातल्या व्यक्तींमधील जुने वाद निवळून पुन्हा एकत्र येण्याचा काळ आहे.
4. व्यवसाय व करिअरमध्ये झेप. जे लोक नोकरीत आहेत त्यांना मोठी पदोन्नती, परदेशात जाण्याची संधी किंवा उच्च पदावर विराजमान होण्याची संधी मिळेल. व्यावसायिक लोकांसाठी हा काळ विस्ताराचा असेल. नवीन शाखा, नवीन बाजारपेठ मिळतील, नवीन ग्राहक मिळतील. ज्यांनी खूप कष्ट करूनही आतापर्यंत यश पाहिलं नाही, त्यांच्यासाठी हा काळ गेम चेंजर ठरणार आहे. 5. आध्यात्मिक प्रगती व आत्मज्ञान. कुंभराशींचे आत्म नेहमीच गूढ आणि अध्यात्माशी जोडलेला असतो. आता नशिबाच्या पाठबळामुळे तुम्हाला अंतर्मनातील खरा चेहरा, खरा शक्तीचा अनुभव येईल. ध्यान, साधना, प्रार्थना आणि आत्मसत्ता यामध्ये तुम्ही मोठे स्थान मिळवू शकता. या काळात तुम्हाला नशीब फक्त भौतिक यशासाठी नाही, तर आत्म्याच्या उन्नतीसाठीही काम करते हे समजेल. 6. सामाजिक सन्मान आणि ओळख. ज्यांनी खूप काळ आपली किंमत दाखवून देण्याची वाट पाहिली, त्यांना आता समाजात योग्य स्थान मिळेल. तुमचे काम, विचार आणि प्रयत्न यामुळे लोक तुमच्याकडे आदराने पाहतील. समाजात प्रतिष्ठा, मानसन्मान आणि लोकांच्या नजरेत खास स्थान मिळेल. 7. जुने अडथळे दूर होणे. गेल्या काही काळात कित्येक गोष्टी अडकून पडल्या होत्या. कोण केस, कागदपत्रांचे प्रश्न, कर्जाचं ओझं किंवा नात्यातले गैरसमज. आता हे सगळे हळूहळू भेटू लागतील. जणू तुमच्यावरचं ओझं हलकं होऊन तुम्ही मोकळ्या श्वासाने जगायला लागला. स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजू लागतो. कुंभ राशींच्या लोकांनी हा गर्व टाळावा. नम्रता आणि साधेपणा टिकवले अशीच नशिबाची साथ सतत राहील. 2. गुपित जपून ठेवा. आपला प्रत्येक यशाची किंवा मोठ्या योजनांची उघड चर्चा करू नका. काही लोक तुमच्यावर मत्सर करतील. तुमचं नशीब वाढते हे सर्वांना दिसेलच, पण गुपित सांगून स्वतःवर संकट ओढवू नका. 3. जुने शत्रू सावध करतील. जे लोक आधी तुमच्या विरोधात होते ते पुन्हा अडथळे आणतील. त्यामुळे कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. 4. पैशांचा चुकीचा वापर टाळा. अचानक आलेला पैसा चुकीच्या ठिकाणी खर्च होऊ नये. अनावश्यक ईश्वर, आराम किंवा देखावा करण्याऐवजी स्थिर गुंतवणूक करा. 5. आरोग्याची काळजी. या काळात काम आणि जबाबदारी वाढतील. त्यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. विशेषतः ताण, अनियमित आहार आणि निद्रानाश टाळा. शुभ उपाय. कुंभ राशीवर साडेसातीचे परिणाम आणि शनीची छाया नेहमीच महत्त्वाची असते. त्यामुळे या काळात ग्रहांना प्रसन्न ठेवणं अत्यावश्यक आहे. 1. शनी उपासना. शनिवारी काळे तीळ, उडीद, लोखंड किंवा काळे कपडे दान करावेत. शनिदेवाला तेल अर्पण करून प्रार्थना करावी. यामुळे तुमच्या अडथळ्यांपासून संरक्षण देईल. 2. दानधर्म. प्रत्येक महिन्यात किमान एकदा गरीब व गरजू किंवा वृद्ध लोकांना अन्नदान करावं. यामुळे तुमचं नशीब अधिक मजबूत करेल. 3. गुरुवारची पूजा. गुरुवारी पिवळे कपडे घालावेत.
आणि वडीलधाऱ्यांना आदर द्यावा. शक्य असल्यास गुरुवारी गोड पदार्थ, लाडू, पेढे, केळी दान करावे. यामुळे गुरुग्रह प्रसन्न राहील आणि नशीब वाढेल. 4. पाणी आणि झाडांना महत्त्व. दररोज पक्ष्यांना पाणी ठेवणे, एखाद्या पिंपळ किंवा वडाचे झाड लावून त्याची सेवा करणे हे उपाय कुंभ राशींसाठी विशेष फलदायी ठरतील. 5. मंत्रजप आणि ध्यान. रोज सकाळी ओम नमः शिवाय आणि ओम शनैश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे आत्मिक शक्ती वाढेल आणि मन शांत राहील. या विशेष काळजी आणि शुभ उपायांमुळे कुंभ राशींचे सुवर्णकाळ अधिक स्थिर, सुरक्षित आणि दीर्घकाळ टिकणारा होईल. कुंभ राशींचा प्रवास नेहमीच साधा नसतो. या राशीला ब्रह्मदेवाने एक विशेष भूमिका दिली आहे. संघर्षातून शिकणे, अंधारातून प्रकाशाकडे जाणे आणि इतरांसाठी मार्गदर्शक होणे. गेलेली 10 वर्ष ही भूमिका पूर्ण करण्यासाठीच होती. या काळात तुम्ही कित्येकदा स्वतःला विचारलं असेल की हे माझ्यासोबतच का होत आहे? पण सत्य आहे की नशिबाने तुम्हाला जखमी करून घडवलं, तोडलं आणि पुन्हा उभं केलं. आता मात्र काळ बदलतो आहे. ज्यांना अंधाराची भीती वाटली त्यात प्रकाशाच्या झगमगाट पावले ठेवली. ज्यांना वाटलं की नशीब त्यांना विसरलं आहे, त्यांनाच आता जाणवेल नशिबाने फक्त योग्य क्षणाची वाट पाहिली होती. हा सुवर्णकाळ म्हणजे फक्त पैसा किंवा करिअरचा बदल नाही, तर हा तुमच्या जीवनाचा संपूर्ण रूपांतरणाचा काळ आहे. नातेसंबंध जुळतील, समाजात मानसन्मान वाढेल, आत्मविश्वास उंचावेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आत्म्याला त्याचा खरा मार्ग सापडेल. ह्या बदलाचा अर्थ असा आहे की तुम्ही जे गमावलं त्यापेक्षा खूप मोठं काहीतरी मिळणार आहे. तुम्ही जे हरवलं ते पुन्हा एकदा नव्या रूपात तुमच्याकडे येणार आहे. तुम्ही जे स्वप्न पाहिलं त्यापेक्षा भव्य वास्तव घडणार आहे. म्हणूनच कुंभराशीवाल्यांनो, भूतकाळ विसरा, त्यातून शिकून पुढे चला. प्रत्येक संधीला दोन्ही हाताने पकडा. नम्रता, श्रद्धा आणि संयम ठेवून हा काळ स्वीकारा, कारण आता तुमच्या आयुष्याचं नवं पर्व सुरू होत आहे. एक सुवर्णयोग जे 10 वर्षांनी लिहिलेलं होतं आणि अखेर आता प्रत्यक्षात उतरणार आहे. तर वरील व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.